तर नमस्कार बघा सगळ्यांना. कौतुक कौतुक कौतुक, केवळ कौतुक, नेहाताईचं कौतुक. कारण बघा, कालचा व्हिडिओ तुम्ही माझा बघितलाच असेल की मी त्यांच्या विरोधात किती काय काय बोलली त्यांना. म्हणजे आता ह्यांना काय काय म्हणल्यामुळं मी त्यांना म्हणली, नाही तर त्यांच्या विरोधात मी बोलू पण शकत नाही, कारण त्या असतानाच खूप छान अशी ननंद आहे माझी ती. हां, तर कसा आहे विषय बघा, नेहाताईला मी काय काय म्हणली खरं आहे, पण त्यांनी मनाला लागून घेतलं का? तुम्हीच सांगा, घेतलं का मनाला लागून? कारण बघा, त्यांनी हे केलं तर ह्यांना काय काय म्हणल्या होत्या, म्हणून मी काय केलं, मी त्यांना काय काय म्हणली, पण त्यांनी मला नाही काय म्हणल्या. उलटून लिकरू लिकरू किती छान वाटतंय बघा, तुम्हीच बघा. रुपाताई घ्या जरा, घ्या त्यांच्याकडून ज्ञान घ्या. त्या तुमच्यापेक्षा बारक्या असताना बघा त्या कसं समजून घेते त्या मला. आता विचार करा तुम्ही की मी त्यांना, तुम्ही पण व्हिडिओ बघितला असेल रुपाताई, की मी नेहाताईला किती काय काय म्हणली होती कालच्या व्हिडिओमध्ये, की तुम्ही माझ्या नवऱ्याला असं म्हणायला नको होतं, तसं म्हणायला नको होतं, ह्या त्या. पण तरी त्या मला काय न म्हणता उलटून माझ्या साईडनं तुमच्या संग बोलते त्या, म्हणल्यावर बघा विचार करा. आणि कसं आहे बघा, विषय कसा असतोय, मोठ्यानं सरतं घेतलं ना लांबत नसतंयच. तुम्ही काय करायला लागला, उगं लबरा घे म्हणून ताना लागला. काय तुम्हाला त्या बड्डेवरनं का नाही, खरं आता विषय एवढा डेंजर झालाय का नाही, तुम्हाला समजून समजून नुसतं नाकीनं आल्या त्या. आमच्या दोघींच्या तर लय डेंजर डोक्यात गेलाय ते विषय, की साधा बड्डे विषय होता. बड्डे बड्डे तर लहान लेकराचं पण आपण एखाद्या वेळेस टाळताव की जाऊ दे बाबा असू दे म्हणून, पण तुम्ही मोठा असताना सुद्धा असं करायला लागलो की बड्डे केला नाही माझा, बड्डे केला नाही माझा, मला विश केला नाही, काय नाही. ही विषय असा डेंजर करून ठेवलाय ना तुम्ही. त्या नेहाताईकडनं जरा शिका, कसं वागत्यात कसं बोलत्यात बघा. अशी ननंद असावी सगळ्यांना, नाहीतर तुमच्यासारखी रोज उठून भांडणारी. म्हणजे तसं तुम्ही पण आधी भांडत नव्हता, पण आताच ह्या महिन्यात काय झालंय काय माहिती तुम्हाला. तसं मला आधी दोन्ही नंदा सारख्याच होत्या, पण ह्या महिन्यात तुम्ही का नाही हदच पार करून टाकले पार त्या बोलण्याची आणि ही करण्याची. अहो साधं मला योगिता म्हणत होता तुम्ही, योगी सुद्धा म्हणत नव्हता. त्या व्हिडिओच्या नादात कसलं काय काय म्हणायला लागला मला त्या बड्डेच्या नादानं. हां, योगी म्हणलाव काय, काळ्या तोंडाची म्हणलाव काय, हां असं का करायला लागला तुम्ही? जरा विषय घ्या डोक्यात, शांतपणे विचार करा, बघा आपण काय म्हणतो, आपण काय करता. आणि जरी आमच्याकडून काय चुकत असलं तर तुम्ही समजून सांगा आम्हाला, योग्य तुझं चुकतंय, बैड्या तुझं चुकतंय, नेहे तुझं चुकतंय असं म्हणून सांगा. तुम्ही समजून सांगितलं तर आम्हाला समजत असते, पण आम्हालाच जर तुम्हाला समजून सांगायची वेळ आली तर लय अवघड गोष्ट आहे. हां, ऐकून घ्या आणि समजा जरा आमचं, माझं म्हणणं तर काय ती तरी समजून घ्या. अवा नेहाताईला मी लय काय काय म्हणली होती कालच्या व्हिडिओत, पण बिचाऱ्या ताईनं मला काय एका शब्दानं सुद्धा दुखवलं नाही बघा. हां, मी आत्ता सकाळ सकाळ व्हिडिओ बघितला त्यांचा, म्हणलं तुम्हाला सांगावं की नेहाताई किती चांगल्या आहेत त्या आपल्या, किती समजूतदार आहे त्या. तसं तुम्ही पण समजूतदारपणे वागा, काय डोक्यानं चांगल्या डोक्यानं हे करा, विचार करा, नाहीतर त्या भांडकुदळ डोक्यानं विचार करचाल आणि अजून तिसरंच काहीतरी डोक्यात शिरेल की बघा योगी कशी तिची साईड घ्यायला लागली, ह्या त्या योगीला तिचाच पुळका, अजून फिरशे तीच ग, दोघी मिळून राहते त्या, दोघी ह्या करते त्या, दोघी त्या करते त्या. असा विषय नसतंय ताई, कळलं का? तुम्ही समजा आधी स्वतःला की आपण काय करताव, मग ती तुमच्या डोक्यात घुसेल की बाबा खरंच सगळी बरोबरच आहे, ते आपलंच कुठेतरी चुकलंय बाबा. तुम्ही तुमच्या नवऱ्याला सुद्धा सोडना म्हणल्यावर आता काय बोलावं आणि काय नाही. बिचाऱ्या भावाला सुद्धा सोडना माझ्या, त्यांना सुद्धा काय काय म्हणतात, त्यांनाच घरातनं बाहेर. आता अवघड झालं. कोण म्हणेल का नवऱ्याला तुम्हीच जावा माझ्या नावावर घर आहे? हां, असं कोण कुठं कोण म्हणतं का नवऱ्याला हाकलून काढतं का? एक वेळेस नवऱ्यानं बायकोला हाकललेलं गोष्ट वेगळी असते, किती जरी केलं तरी बायकोनं नमतंच घ्यायचं असते. पण इथं नाही, तुम्ही जा माझं घर आहे. भाई काय लावले तर बघा असं.